ठरलं तर मग या मालिकेच्या 11 डिसेंबरच्या भागामध्ये अर्जुन आता सायलीला भेटण्यासाठी खूप उत्सुक असतो आणि आता तो तितकाच डिस्टर्बसुद्धा असतो किंवा त्याला तितकीच भीती पण वाटत असते की कसं काय मी प्रपोज करू, यावरती सायली आता कशा पद्धतीने रिॲक्ट करेन, हा सगळा विचार करत आता इकडे अर्जुन कार चालवत असतो. तोपर्यंत अर्जुन स्वतःलाच काम करण्याचा प्रयत्न करत असतो आणि तो सांगत असतो, रिलॅक्स अर्जुन सुभेदार, रिलॅक्स. आजचा दिवस खूप स्पेशल आहे आणि हा स्पेशल दिवस अजूनही तुला स्पेशल बनवायचा आहे, त्यामुळे रिलॅक्स कर आणि सायलीला आपल्या मनातली गोष्ट काहीही करून तुला आज सांगायचीच आहे. तोपर्यंत सायली कॅफेमध्ये पोहोचलेली असते. तिने सगळी तयारी केलेली असते. सोनचाफ्याची फुलं जी अर्जुनला खूप आवडतात ती फुलं घेऊन सायली आता तिकडे पोहोचलेली असते. अर्जुन कारमध्ये स्वतःला समजवत असतो, काहीही झालं तरी आजचा बड्डे स्पेशल करायचा आहे. आज आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा शेवटचा दिवस असेल आणि या सगळ्यामध्ये आज आपण नव्याने सुरुवात करायची. हा सगळा विचार अर्जुन आता करत असतो आणि तो सायलीला कसं प्रपोज करू, मी डायमंड रिंग कशी देऊ याच विचारामध्ये कार चालवत निघालेला असतो. सायली तिकडे पोहोचून सगळी तयारी करण्यामध्ये बिझी असते. इकडे मात्र अस्मिता आणि प्रिया या दोघींचं बोलणं चालू असतं. दोघीजणी एकमेकींशी बोलत असतात. त्यावेळेला प्रिया सांगत असते, अस्मिता अगं त्या दोघांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, मी तुला सांगते ना. यावरती अस्मिता म्हणते, अगं असं काय करतेस, आत्ता आपण बघितलं ना ते दोघंजण डेटवरती गेलेत. नवरा बायकोच डेटवर जातात ना, खरे नवरा बायकोच. अगं त्यांचं जर का कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असेल तर ते डेटवरती का गेले असले? दोघांच्याही डोळ्यामध्ये मला दिसतं की त्यांचं एकमेकांवरती प्रेम आहे. यावरती इकडे आता प्रिया सांगते, तू साधी आहेस ना अस्मिता, म्हणून या सगळ्यामध्ये तुला ना हे सगळं दिसतं, साधंच दिसतं. अस्मिता म्हणते, नाही गं, म्हणजे मला असं वाटतंय ना की ती सायली अर्जुन खरंच नवरा बायको आहेत, पण मला काही करून त्या सायलीला घराबाहेर काढायचं आहे. यावरती मग आता इकडे अस्मिता म्हणायला लागते, मला घराबाहेर काढण्यासाठी काय करायला लागेल? प्रिया म्हणते, तेच तर तुला मी सांगते ना, तुला जर का घराबाहेर काढायचं असेल तर तू माझी साथ दे. या सगळ्यात त्यांचे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर मी स्वतः पाहिलेत. ते पेपर पुन्हा जर का आपण शोधले तर ह्या वाढदिवसाला आपण त्यांना चांगलंच गिफ्ट देऊ शकतो. हे गिफ्ट आपण त्यांना या वाढदिवसाला सगळ्यांच्या समोर द्यायचं म्हणजे झालं ना, आपोआपच ती सायली घराबाहेर जाईल ना, तुला जे काही करायचं आहे ते सगळं सिद्ध होईल. असं म्हटल्यावर ती अस्मिता म्हणते, ठीक आहे.
मी नेहमीच तुझी मदत करते, या वेळेला पण तुझी मदत करायला मी काही मागे हटणार नाही. चल आपण जाऊया मग, असं म्हणत दोघीजणी फायनली निर्णय घेतात की काहीही झालं तरी अर्जुन सायली यांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर हे समोर आणायचे, सगळ्यांना दाखवायचे आणि आजचा वाढदिवस त्यांचा स्पॉईल करून टाकायचा. काहीही झालं तरी त्यांचा वाढदिवसाला त्यांना आता एकत्र येऊ द्यायचं नाही. आता अस्मिताला या सगळ्यामध्ये माहीत नसतं की प्रियाच्या डोक्यात काय आहे, पण प्रियाला माहिती असतं की हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असलं तरी आत्ता खरोखरचा अर्जुन सायलीच्या प्रेमात पडलाय आणि तो तिला प्रपोज करायला गेलाय. ह्या आधीच मला बॉम्ब फोडला पाहिजे, म्हणून प्रियाची घाई चालू असते. तोपर्यंत सायली पोचते, आपल्या टेबलवरती जाते. टेबलवरती गेल्यावरती तिने हातामध्ये आणलेली सोनचाफ्याची फुलं ती टेबलवरती ठेवते आणि आता अर्जुनची वाट पाहत त्याला आता आपल्या मनातली आज काहीही झालं तरी गोष्ट सांगायची हे ती ठरवते आणि ती आता अर्जुनची वाट पाहत तिकडे बसलेली असते. आणि आता अर्जुनची वाट पाहत असताना तिला आपलं लग्न झाल्यापासूनच्या सगळ्या गोड आठवणी आठवायला लागतात. सगळ्या आठवणी म्हणजे कशा परिस्थितीमध्ये लग्न झालं, लग्न झाल्यानंतर घरामध्ये कशी एंट्री झाली, एंट्री झाल्यानंतर मग हळूहळू दोघंजणं एकमेकांच्या कसे प्रेमात पडत गेले, या सगळ्या सगळ्या गोष्टी आता सायली आठवते आणि स्वतःशीच लाजत असते. तोपर्यंत आता अस्मिता प्रियाला मदत करण्यासाठी अर्जुन आणि सायली या दोघांच्या रूममध्ये आलेली असते. अर्जुन सायली यांच्या रूममध्ये आल्यावरती प्रत्येक फाईल आणि फाईल आता दोघीजणी पिंजून काढतात, प्रत्येक फाईल दोघीजणी पाहतात, प्रत्येक फाईलवरती नजर टाकतात, जेणेकरून कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल या वेळेला काहीही झालं तरी आता सुटू नये. त्यावरती सगळ्या रूममध्ये खूप पसारा झालेला असतो, इकडे तिकडे गोष्टी सगळ्या पडलेल्या असतात. अस्ताव्यस्त गोष्टी बघून अस्मिता म्हणते, काय ग, म्हणजे जर का हे फाईल तर जाऊ दे, फाईलचं काही हे नाही आहे, पण हे जो पसारा पडलाय, हे जे खोलीमध्ये वादळ आल्यासारखी सिच्युएशन झाले, या सिच्युएशनला कसं हँडल करायचं आहे, हे वादळ आटपायचं कसं? हे बघ, कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची जर का फाईल सापडली नाही ना तर तू हे सगळं आवरायला मला मदत करशील ना? काय ग तन्वी? यावरती आता इकडे प्रिया विचार करायला लागते, काय चाललंय काय हिचं, ही मूर्ख आहे का? म्हणजे आता मला तर अर्जुन सायली यांच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या वादळाची चिंता पडले. त्यांच्या आयुष्यामध्ये येणारं वादळ हे माझ्यासाठी महत्त्वाचं असणार आहे, पण या अस्मिताचं काय चाललंय? या अस्मिताला पडलंय ते म्हणजे या पसाऱ्याचं आणि या घरातल्या वादळाचं ते काही नाही आहे. या घरातलं वादळ ना, ह्या म्हणजे रूममधलं वादळ हे असं निघून जाईल, पण अर्जुन सायलीच्या आयुष्यात आलेलं वादळ हे मात्र मला काहीही करून त्यांच्या आयुष्यामध्ये तसंच ठेवायचं आहे, असं म्हणत इकडे आता अस्मिताच्या डोक्यामध्ये वेगळं तर तन्वीच्या डोक्यात वेगळं असतं. तर इकडे अर्जुन आता वेगळंच काहीतरी बोलत असतो.
अर्जुन स्वतःशीच विचार करत असतो. ज्याप्रमाणे सायली सायली या सगळ्या गोष्टींचा विचार करत असते, त्याचप्रमाणे अर्जुनसुद्धा लग्न झाल्यापासूनचे ते सायलीने आपल्याला दिलेलं कॅन्डल लाईट डिनर, या सगळ्या छोट्या मोठ्या आठवणी मनामध्ये साठवत आता सायलीला कसं प्रपोज करायचं किंवा माथेरानला गेल्यावरती आपल्यामधलं कसं बॉन्डिंग होतं, आपल्याला त्याच वेळेला प्रेमाची जाणीव झाली होती, पण सायलीच्या मनामधलं प्रेम आपल्याला काहीच कळत नव्हतं आणि त्यासाठी त्यासाठी आपण किती प्रयत्न केले सायलीच्या मनातलं जाणून घ्यायसाठी आणि आज फायनली तो क्षण आलेला आहे असा विचार करत अर्जुन आता माथेरानच्या किंवा लग्नापासूनच्या सगळ्या आठवणी आठवत असतो. त्यानंतर सायली ज्या वेळेला जिन्यावरून खाली पडली, तिच्या डोक्याला लागलं, मग आपण तिच्यावरचं प्रेम कसं आपलं उभरून आलं किंवा आपल्याला त्यावेळेला कशी जाणीव झाली की सायलीच्या आपण शिवाय राहू शकत नाही, या सगळ्या सगळ्या गोड आठवणी अर्जुनच्या मनात येतात आणि अर्जुन कार चालवता चालवता जस्ट थांबतो. अर्जुन कार चालवताना थांबल्यावरती तो तेच विचार सगळे करत असतो. सगळ्या आठवणीमध्ये रममाण झालेला असताना मागून जोराजोरात जोराजोरात हॉर्नचे आवाज यायला लागतात आणि अर्जुन भानावरती येतो. अर्जुन भानावरती आल्यावरती तो विचार करतो, नाही नाही, ट्रॅफिक करून चालणार नाही, मला पण लवकर जायचं आहे आणि लोकांना उगाच डिस्टर्ब नको. मग अर्जुन सॉरी म्हणतो आणि ताबडतोब तिकडून आता जायला निघतो कॅफेमध्ये. तोपर्यंत इकडे आता प्रिया आणि अस्मिता या दोघीजणी सगळ्या रूमची उलतापालत करून ठेवतात. आता अस्मिता विचार करत असते की जर का या रूममध्ये काहीच सापडलं नाही तर ही रूम आवरून ठेवायला ही तन्वी मला मदत करेल की मीच बसू हे सगळं करत. तर प्रिया विचार करत असते, जर का आज यांनी म्हणजे आज यांनी आता जर एकमेकांना प्रपोज केलं तर माझं तर सगळं संपलं ना. हे जर का कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आज नाही सापडले तर माझं सगळं प्लॅनिंग प्रॉब्लेम होऊन जाईल. काय करू, कसं करू? आता या सगळ्याची गडबड अस्मिता आणि प्रिया या दोघींची चालू असते आणि चिडचिड करत प्रिया हातामधल्या सगळ्या फायली फेकून देते. ज्या वेळेला हातामधल्या फायली ती फेकून देते त्यावेळेला एक फाईल खाली पडते आणि ती फाईल असते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची. प्रियाचं तिकडे लक्ष नसतं. इकडे सायलीने चाफ्याची फुलं घेऊन अर्जुनची वाट पाहत असते. फायनली अर्जुनच्या कॅफेच्या दिशेने यायला लागतो. अर्जुन कॅफेच्या दिशेने येतो आणि आता सायलीकडे एकटक पाहतो आणि तो विचार करतो, किती सुंदर दिसतायत सायली. आज काहीही झालं तरी माझ्या मनातली गोष्ट मी सांगून टाकणार. आणि एक एक पाऊल तो सायलीच्या दिशेने येतो. सायली आपल्याच विचारामध्ये रममाण झालेली असते आणि तिला या सगळ्यामध्ये आता अर्जुनची वाट पाहण्यामध्ये कसा वेळ निघून जातो कळतच नाही. सायली विचार करते, आज अर्जुन सर आले, त्यांना पण मला काहीतरी सांगायचं आहे आणि मला पण त्यांना काहीतरी सांगायचं आहे. जे मला सांगायचं आहे तेच त्यांना सांगायचं असेल का?
काय नक्की सत्य असेल असा विचार करत आता सायली स्वतःशीच हसत असते, लाजत असते आणि अर्जुनची वाट पाहण्यामध्ये ती आता बिझी असते. तोपर्यंत अर्जुनची एंट्री झालेली असते. गेटवरती अर्जुन असतो. अर्जुन गेटवरती असताना तो आता आपल्या पॉकेटमधून रिंग काढतो. रिंग काढून तो पुन्हा एकदा बघतो आणि कशा पद्धतीने प्रपोज करायचं हे सगळं सगळं मनातल्या मनात आठवतो. इकडे सायली तोपर्यंत चाफ्याची फुलं हातात घेते आणि ही फुलं अर्जुन सरांना देऊनच मी माझ्या मनातलं प्रेम व्यक्त करणार असं आता ती मनातल्या मनात ठरवते. तोपर्यंत इकडे आता अर्जुन गेटजवळ असतो आणि तो टेबलकडे पाहतो तर सायली आपली वाटच पाहत आहे हे आता इकडे त्याला समजतं आणि त्याच वेळेला तो आता अर्जुन सायलीच्या दिशेने एक एक पाऊल चालायला लागतो. सायलीचं लक्ष नसतं. अर्जुन पाठमोरा येऊन आता तिकडेच थांबतो. सायली फुलांचा वास घेत असते आणि आता अर्जुन तिकडे आल्याचं तिला माहीत नसतं. मग अर्जुन पुढे येऊन थांबतो आणि सायली असं म्हणत तिला आता समोर बोलायला लागतो. ज्या वेळेला अर्जुन सायलीसोबत बोलायला लागतो त्यावेळेला सायली उभी राहते. सायली उभी राहिल्यावरती अर्जुन पुन्हा एकदा खाली बसतो. आता अर्जुन खाली बसल्यावरती सायली विचारच करत बसते, ती पुन्हा खाली बसते. अर्जुनला वाटतं काहीतरी चुकलंय, तो पुन्हा उभा राहतो. सायलीला कळत नाही की आधी मी बसले तर हे सुद्धा बसले होते, आता का उभे राहिले? सायली पुन्हा उभी राहते. दोघं जण उभं राहणं बसणं उभं राहणं बसणं या कन्फ्युजनमध्ये असतात. काय करावं कसं करावं हे त्या दोघांना काहीच कळत नसतं. त्याच वेळेला अर्जुन म्हणतो, एक मिनिट थांबा असं म्हणत अर्जुन उभा राहतो. सायलीसुद्धा उभी राहते. त्यानंतर अर्जुन म्हणतो, have a seat असं म्हणत तो सायलीसाठी खुर्ची सरकवतो आणि तिला आता बसायला देतो. मग सायली खाली बसते आणि त्यानंतर अर्जुनसुद्धा खाली बसतो. दोघं एकमेकांकडे पाहत असतात आणि त्याच वेळेला आता दोघंही खाली बसतात. मग आता दोघं जण बसल्यावरती सायली म्हणते, सर मी तुमची वाट पाहत होते पण वेळ कसा गेला कळलंच नाही, तुम्ही लगेच आलात सुद्धा असं म्हणत सायली आता अर्जुनला बसायला सांगते. त्यावरती अर्जुन सायलीकडे पाहतो, एकटक पाहत राहतो. छान व्हाईट रंगाची साडी आणि त्याला गुलाबी बॉर्डर, सायली खूप छान दिसत असते. आणि त्याच वेळेला अर्जुन म्हणतो, खूप सुंदर दिसतंय असं म्हटल्यावरती सायली चक्क लाजते. सायली लाजते, अर्जुनकडे पाहायला लागते, पण तोपर्यंत अर्जुन सायलीकडे पाहतो आणि नंतर तो पटकन आपलं वाक्य बदलतो, म्हणजे साडी खूप सुंदर आहे. यावरती सायली काही बोलत नाही आणि सायली अर्जुनकडे पाहतच बसते. आता कुठून सुरुवात करायची, काय सुरुवात करायची, कशी सुरुवात करायची हे आता काही अर्जुनला कळत नसतं. कसं बोलू, काय बोलू, अर्जुन या सगळ्या विचारामध्ये असतो आणि आता तो इकडे तिकडे पाहतो आणि तो म्हणतो, एकदम हे आहे ना, म्हणजे हा कॅफे कॅफे एकदम रोमॅन्टिक आहे ना, असं म्हटल्यावर ती सायली अर्जुनकडे पाहायला लागते आणि अर्जुन विचार करतो, नाही नाही, काहीतरी चुकीचं बोललो का मी, असं म्हणत तो पुन्हा एकदा गप्प बसतो. सायली म्हणते, काय सर? अर्जुन म्हणतो, नाही नाही, म्हणजे हे इथलं वातावरण, इथलं हे सगळं छान आहे ना, असं मला म्हणायचं होतं. असं म्हटल्यावर ती सायली म्हणते, हो सर, हे खूप छान आहे. यावरती अर्जुन म्हणतो, या वातावरणामध्ये माझ्या मनातली गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. असं म्हटल्यावर ती सायली म्हणते, हो सर, आधी तुम्ही सांगा, मग मी सुद्धा माझ्या मनातली गोष्ट तुम्हाला सांगणार. आता दोघंही जण एकमेकांच्या मनातली गोष्ट सांगायला, एकमेकांचं मनातलं प्रेम व्यक्त करण्यासाठी खूप उत्सुक असतात. आणि तोपर्यंत इकडे आता अर्जुन विचार करत असतो, आज मनाचा मला आता निश्चय करायला पाहिजे, काहीही झालं तरीसुद्धा मला सायलीला माझ्या मनातली गोष्ट सांगायलाच पाहिजे. आणि तो स्वतःशीच तयारी करतो, स्वतःचंच प्रिपरेशन करतो आणि काहीही झालं तरी आजच्या दिवसाला माझ्या मनातली गोष्ट मी सांगणार असा विचार करतो. आणि तो म्हणतो, सायली म्हणजे खरं सांगू का तर मला बरेच दिवस तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं. सायली म्हणते, बोला ना सर, त्यासाठी आपण इकडे आलोय. यावरती अर्जुन म्हणतो, हो, आणि इथली शांतता आहे ना, ही शांतता खूप चांगली आहे. या शांततेमध्ये माझ्या मनातली गोष्ट मला तुम्हाला सांगता येईल असं वाटतंय आणि त्यामुळे आज मी माझ्या मनातली गोष्ट तुम्हाला सांगणार म्हणजे सांगणार. या शांततेमध्ये आपल्याला कुणीही डिस्टर्ब करू शकणार नाही, ही गोष्ट बरोबर आहे. असं म्हटल्यावर ती सायली म्हणते, हो सर, म्हणजे ॲक्च्युली मी ज्यावेळेला या कॅफेमध्ये आले होते त्यावेळेला या कॅफेमध्ये खूप सारी गडबड होती. मला वाटलं होतं की या सगळ्यामध्ये आपल्याला आपल्या मनातली गोष्ट सांगता येईल की नाही, कारण मी दुपारच्या वेळेला या कॅफेमध्ये आले होते आणि इकडे खूप सारी गर्दी होती, पण आता इकडे खूप शांतता आहे, त्यामुळे आपल्या मनातली गोष्ट आपल्याला नक्की बोलता येईल. असं म्हणत आता दोघंजणं एकमेकांशी कितीतरी वेळ वायफळ बडबड करत असतात आणि मुद्द्याची गोष्ट बोलण्यासाठी दोघंजणं मुद्द्यावरती येतच नसतात. तोपर्यंत मग अर्जुन उभा राहतो. अर्जुन उभा राहतो आणि सायली, मला तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. यावरती सायली म्हणते, सर बोला ना. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, सायली सायली आय, आणि तो पुढे I love you ही गोष्ट बोलणार, पण तोपर्यंत इकडे आता कसला तरी मध्येच आवाज येतो. आवाज आल्यावरती मग आता सायली सांगते, सर सर तुमचा फोन वाजतोय. अर्जुन म्हणतो, वाजू दे, आज फोन वाजला काय, आज काही झालं काय तरी माझ्या मनातली गोष्ट मी तुम्हाला सांगणार. फोनची एक रिंग पूर्ण वाजून जाते. अर्जुन आता आईच्या पुढे गेलेलाच नसतो. I love you म्हणायला त्याला आता खूप खूप वेळ लागत असतो, पण तोपर्यंत पुन्हा रिंग वाजायला लागते. अर्जुन पुन्हा आईवरतीच अडकलेला असतो. सायली म्हणते, सर अहो आपण ना नंतर बोलूया का, तुम्ही एक काम करा, तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा फोन पिक करा बरं, तुमचा फोन कंटिन्युअस येतोय. अर्जुन म्हणतो नाही, आज काहीही झालं ना तरीसुद्धा मी फोन नाही उचलणार, मी माझ्या मनातली गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवणार. असं म्हणत अर्जुन हट्टाला पेटतो. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मला आता पहिलं प्रपोज करू दे, मग बाकीच्या सगळ्या गोष्टी बघू, असं अर्जुनने ठरवलेलं असतं. मग पुन्हा तो बोलायला लागतो, तिसऱ्यांदा रिंग वाजायला लागते. मग सायलीला बोलताना डिस्टर्ब होऊ नये म्हणून अर्जुन विचार करतो, नाही नाही, आता मला हा फोन पिक करायलाच पाहिजे. आणि तो फोन आता पिक करतो. सायली म्हणते सर उचला ना, कारण मला वाटते घरचा फोन आहे. आणि तो फोन असतो कल्पनाचा. कल्पनाचा फोन आता अर्जुन उचलतो आणि हा मम्मा बोल असं म्हणत तो नॉर्मली कल्पनासोबत बोलतो. पण कल्पनाचा आवाज तिकडून पूर्णपणे बदललेला असतो. कल्पना या सगळ्यामध्ये खूप चिडलेली असते आणि आता कल्पना डिस्टर्ब आहे ही गोष्ट इकडे समजल्यावरती मग मात्र आता लगेचच अर्जुन म्हणतो मम्मा काय झालं? यावरती कल्पना सांगते अर्जुन ताबडतोब घरी निघून ये. यावरती अर्जुन म्हणतो हो मम्मा, मी घरीच यायला निघालेलो आहोत. यावरती आता इकडे कल्पना म्हणते हे बघ लगेचच निघ, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे सायली आणि अर्जुन दोघांनाही धक्का बसतो. अर्जुन म्हणतो मम्मा काही प्रॉब्लेम आहे का? सांग ना, काही प्रॉब्लेम झाला असेल तर तू मला सांग, मी तिकडे येतो पटकन. यावरती कल्पना म्हणते अर्जुन तुला कळत नाही आहे का मी काय सांगते ते? लवकरात लवकर इकडे निघून ये. असं म्हणत ती आता अर्जुनला या सगळ्यामध्ये बाकी काही बोलत नाही, पण आता ती फक्त निघून ये निघून ये इतक्याच गोष्टी करत असते. अर्जुन म्हणतो ठीक आहे मम्मा मी येतो. असं म्हणत अर्जुन फोन ठेवतो. फोन ठेवल्यावरती आता इकडे अर्जुन सायलीला सांगतो की मम्माचा फोन होता आणि मम्मा या सगळ्यामध्ये आपल्याला घरी बोलवती आहे. यावरती सायली म्हणते का, घरी काय झालंय? असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो ती गोष्ट मला खरंच काही माहीत नाही आहे, या गोष्टीचा काही संबंध पण लागत नाही आहे, पण या सगळ्यामध्ये मम्माचा आवाज खूप काळजीचा वाटता. सायली म्हणते नाही नाही, मग आपल्याला ताबडतोब घरी निघून जायलाच पाहिजे. आता जी गोष्ट I love you पर्यंत आलेली असते ती आयपर्यंत येऊनच थांबते आणि पुढची काही गोष्ट आता मात्र अर्जुन बोलू शकत नाही. तितक्यात तितक्यात या सगळ्यामध्ये फोन आल्यामुळे सगळ्या गोष्टी कॉम्प्लिकेटेड होतात आणि सायली म्हणते बहुतेक पूर्णाजींची तब्येत वगैरे बरी नसेल का? नाही नाही, काहीही झालं तरी आपल्याला घरी जायलाच पाहिजे. पूर्णाजींच्या तब्येतीला काही झालं असेल तर आपण इकडे थांबून चालणार नाही.
असं म्हणत फायनली अर्जुन आणि सायली दोघंजणं घरी जाण्याचा निर्णय घेतात आणि दोघांनी ठरवलेलं असतं की आपण नंतर काय ते मनातली गोष्ट सांगूया, सध्या घरच्यांना प्रायोरिटी देणं महत्त्वाचं आहे. मग दोघंजणं आपली डेट अर्धवट टाकत, आपल्या मनातली गोष्ट अर्धवट सांगत घरी जायला निघतात. आता निघताना या गडबडीमध्ये सायलीच्या हातामधून ती सोनचाफ्याची फुलं खाली पडलेली असतात आणि आजूबाजूची लोकं त्याच्यावरतीच पाय देऊन निघून जातात. अर्जुन आणि सायली यांची आजची डेटसुद्धा अशाच पद्धतीने स्पॉईल झालेली असते. मग दोघंजणं घरी यायला निघतात तोपर्यंत घरचं वातावरण एकदमच वेगळं झालेलं असतं. घरी सगळे टेन्समध्ये असतात आणि अर्जुन आणि सायली कधी येतात, कधी एकदा अर्जुन आणि सायली यांना पाहतोय, हे सगळं सगळं आता त्या दोघांना म्हणजे घरच्यांना झालेलं असतं. अर्जुन सायलीला या सगळ्याची कल्पनाच नसते. आता प्रियाने मात्र डाव साधलेला असतो. प्रियाला जे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर सापडलेले असतात ते पेपर घेऊन अर्जुन आणि सायली यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे हे प्रियाने सगळ्या घरच्यांना दाखवलेलं असतं आणि घरामध्ये खूप टेन्सचं वातावरण असतं. अर्जुन सायली आत्तापर्यंत आपल्याला फसवत होते, प्रत्येक गोष्टीमध्ये नवरा बायको म्हणून नाटक करत होते, हे सगळं घरच्यांच्या समोर आलेलं असतं आणि मधुभाऊ तर खूप डिस्टर्ब झालेले असतात. ज्या साऊबाळाचा आपल्याला इतका अभिमान, ज्या साऊबाळावरती आपण इतकं मनापासून प्रेम केलं आणि ती साऊबाळ आपल्याला फसवू शकते, खरंच मला विश्वाससुद्धा बसत नाहीये, असं म्हणत मधुभाऊ स्वतःवरतीच आता मात्र अविश्वास दाखवत असतात. त्यांच्या बाजूला कुसुम असते. कुसुमला हे सगळं माहिती असतं, पण अशा पद्धतीने या सगळ्या घटना समोर येतील हे मात्र कुसुमला काहीच माहीत नसतं. तोपर्यंत अर्जुन सायली घरी येतात. अर्जुन सायली घरी आल्यावरती मग मात्र आता त्या दोघांना घरामध्ये काहीतरी टेन्स वातावरण आहे ही गोष्ट समजते. ही गोष्ट समजल्यामुळे मग आता दोघं जण तिकडे पाहायला लागतात आणि काय झालं मम्मा, इतक्या घाईघाईत तू आम्हाला का बोलवलंस, काय झालं, असं म्हणत अर्जुन या सगळ्यामध्ये धावत पळत कल्पनाकडे येतो. पूर्णाजी, पूर्णाजी तू ठीक आहेस ना, असं म्हणत दोघं जण एंट्री करतात आणि सायलीसुद्धा पूर्णाजी, पूर्णाई तुम्ही बऱ्या आहात ना, असं म्हणत पूर्णाजीकडे धाव घेते. पण आमध्ये उभी असते ती म्हणजे कल्पना. कल्पना या सगळ्यामध्ये ढालीसारखी उभी असते. थांब अर्जुन, अर्जुन थांब, असं म्हणत ती अर्जुनला थांबवते. त्यावरती अर्जुन आणि सायली जस्ट दारामधून आत आलेले असतात आणि ते तिथेच थबकतात. त्यांना कल्पना आतच येऊ देत नाही आणि सगळे कुटुंब, अख्खं कुटुंब त्या सगळ्यांच्या विरोधामध्ये एका बाजूला ठामपणे उभं असतं. अर्जुन सायलीला कळत नाही की काय चाललंय आपल्यासोबत, काय घडतंय, आपण या सगळ्यामध्ये काय चुकीचं केलं. ही गोष्ट विचार करत दोघंजणं आता तिकडे उभे असतात. पण त्याच वेळेला कल्पना त्या सगळ्यांच्या मध्ये इकडे आता ढाल बनून उभी असते. सगळेजण समोर, अर्जुन सायली दारात, ही अशी सिच्युएशन असते. मग आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो, मम्मा काही झालंय का? बोल ना, माझा जीव टांगणीला लागलाय, नक्की काय झालंय बोल ना, काही प्रॉब्लेम आहे का? असं म्हणत अर्जुन आता इकडे कल्पनाला विचारत असतो. कल्पना मध्ये उभी राहते. कल्पना अर्जुनकडे येते आणि ती सांगायला लागते, अर्जुन तुझं सायलीवरती मनापासून प्रेम आहे ना? यावरती अर्जुन सांगायला लागतो, हो मम्मा, माझं सायलीवरती मनापासून प्रेम आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे कल्पना चिडते आणि हे सुद्धा तुमच्या लग्नासारखंच खोटं प्रेम आहे ना रे, असं म्हणायला लागते. त्यावरती अर्जुन म्हणायला लागतो, मम्मा काय बोलतेस तू? त्यावरती मग आता कल्पना म्हणायला लागते, दुसरं काय बोलणार आहे मी? अरे तुमचं ज्याप्रमाणे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज म्हणजे तुमचं मॅरेजच खोटं आहे, त्याचप्रमाणे तुमचं हे प्रेमसुद्धा खोटं आहे, तुमची ही डेटसुद्धा खोटी आहे, आम्हाला दाखवण्यासाठी हे सगळं केलं ना, असं म्हणत कल्पना चिडलेली असते. ती आरडत असते, ओरडत असते अर्जुनवरती खूप राग राग करत असते आणि फायनली प्रियाने डाव साधलेला असतो. प्रियाने डाव साधत या सगळ्यामध्ये अर्जुन सायलीचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज समोर आणलेलं असतं आणि कल्पनाने अर्जुनला थोबाडीत देत सगळ्यांच्या समोर हे विचारल्यामुळे आता अर्जुन पण घाबरतो, सायली पण घाबरते आणि या प्रश्नाचं काय उत्तर द्यावं किंवा या प्रश्नाला कसं समोर जावं हे आता दोघांनाही कळत नसतं. दोघंही खूप डिस्टर्ब असतात आणि आता अचानक झालेल्या हल्ल्यामुळे दोघं काय उत्तर देणार या सगळ्यावरती एक्सप्लेनेशन देऊन पुन्हा एकदा प्रियालाच कसं खोटं ठरवणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.